आदिदेव नमस्तुभ्य प्रसिद्ध मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्य प्रभाकर नमस्तु. नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, उद्या रथसप्तमी आलेली आहे. बघा, सूर्य उपासनेचा खूप महत्त्वाचा दिवस रथसप्तमीचा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे बघा, अगदीच की सर्वजण सूर्यनारायण उपवास करतील असं नाही, उपासना करतील असं नाही, पण ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही तर त्यांनी या दिवशी तरी असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची रथात बसून बघा जी काही पूजा करायची असते तर ती करावी. त्याचबरोबर बघा, सूर्य उपासनेमध्ये या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सेवा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. ज्यांचं अगदीच रथसप्तमीचं उपवास नसतील, ज्यांनी उपासना केलेल्या नसतील तरी सुद्धा तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी नक्कीच बघा सूर्यदेवतेला जल अर्पण करू शकता. त्याचबरोबर सूर्याची रथामध्ये बसलेली प्रतिमा काढून आपल्याला त्याची देखील पूजा करायची आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की रथसप्तमीचा दिवस सूर्य सूर्याचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. तर सर्वांनी या दिवशी अगदी तुम्ही व्रत तुमचे असो किंवा नसो तरी सुद्धा ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी या दिवशी आवर्जून सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं आहे. तर बघा, सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावरती उठून अंघोळ करून शुचिर्भूत झाल्यानंतर अगदीच या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्याचबरोबर सूर्यदेवतेला आपल्याला जल देखील अर्पण करायचं आहे. तर बघा, सूर्यदेवतेला जल अर्पण करण्याच्या आधी आपल्याला तांब्याचा तांब्याच घ्यावा लागतो. आपल्याला स्टीलच्या ह्याच्यात जल अर्पण करता येत नाही. सूर्यदेवतेला जल अर्पण करते वेळी आपल्याला तांब्याचा तांब्यामध्ये जल घ्यायचं आहे, म्हणजेच पाणी घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला दोन पद्धतीमध्ये जल अर्पण करायची पद्धत आहे. एक तर तुम्ही बघा तांब्याच्या तांब्यामध्ये फक्त जल घ्यायचं आहे, देवांसमोर ते जल तो लोटा तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे आणि त्यानंतर न बघा एक माळ आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. अगदीच तुम्ही अकरा एकवीस किंवा एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्याला जल हे अर्पण करायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हे गायत्री मंत्र आहे. तर हे आपल्याला एक माळ किंवा अगदीच अकरा वेळा एकवीस वेळा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. बघा, सूर्याला जल अर्पण करते वेळी सुद्धा काही नियम अटी आहेत की आपल्याला बघा अगदीच तुम्ही डायरेक्टली जमिनीवरती जरी जल अर्पण करत असाल तर खाली अगदीच ते पायावरती आपल्या उडणार नाही किंवा अगदीच की ते पाणी सूर्याला जल दिलेलं पाणी कोणीही ओलांडून जाणार नाही किंवा त्यावरती पाय कोणाचा पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही अगदी कुंडीमध्ये ते जल अर्पण करू शकता किंवा एखादं बकेट वगैरे नक्कीच घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. तर बघा, सूर्याला जल अर्पण करते वेळी जसं की मी सुरुवातीला जो मंत्र म्हटला तर तो सुद्धा तुम्ही म्हणून नक्की सूर्याला जल अर्पण करू शकताल. म्हणजे सूर्याला प्रार्थना करून जर जल अर्पण करत असाल तर उत्तम आरोग्याची प्राप्ती होते, घराची भरभराट होते. त्याचबरोबर बघा, सर्वांचं, तुमच्या घरातील सर्वांचं, कुटुंबियांचं आरोग्य हे उत्तम राहतं. आणि बघा, बढतीचे योग येतात, म्हणजेच तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला नोकरी संदर्भात काही संकट अडचणींचा सामना त्यांना करावा लागत आहे किंवा प्रमोशन बढतीसाठी काही प्रयत्न करत असतील तर ह्या मंत्राने नक्कीच बघा प्रमोशन होण्याचे मार्ग खुले होतात. म्हणजेच घरातील व्यक्तींचं प्रमोशन हे होत असतं, बढतीचे योग येत असतात, त्याचबरोबर उत्तम आरोग्याची प्राप्ती देखील होत असते. असं म्हटलं जातं सूर्यदेवतेची उपासना करण्यासाठी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. पण या दिवसापासून तुम्ही नक्कीच की रोज सूर्य उपासना करू शकता. अगदी काहीही करणं शक्य नाही झालं तरी सुद्धा तुम्ही सूर्याला जल देखील अर्पण करू करू शकता. जेव्हा सकाळ सकाळी अगदीच की बघा आठच्या आत तुम्ही जल अर्पण करायचं आहे, जास्तही लेट करू नका. आठच्या आत आपल्याला जल अर्पण करायचं आहे, सूर्यदेवतेला पूजा पूजा करायची आहे, त्यांची दूध ओतू घालवायचं आहे. त्याचबरोबर बघा जे काही आपण जल अर्पण करणार आहोत तर त्यातलं अर्ध जल आपल्याला सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. अर्पण करते वेळी ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचं देखील तुम्ही मंत्र म्हणून सूर्याला जल अर्पण करू शकता किंवा अगदीच की जसं की मी सुरुवातीला सांगितलं तो मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही सूर्याला जल अर्पण करू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचबरोबर येतं की बघा जे अर्ध जल राहिलेलं आहे तर ते सर्वांनी एक प्रसाद म्हणून, एक तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आहे सर्वांनी आणि अर्ध जल आपल्याला सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. दुसरी एक पद्धत अशी की तुम्हाला बघा तांब्याचा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, थोडा गूळ टाकायचा, लाल फूल त्यामध्ये टाकायचं आहे, तीळ टाकलं तरी सुद्धा काही हरकत नाही. ते सर्व काही आपल्याला बघा सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल, एक तर तुम्ही मंत्र गायत्री मंत्र म्हणून सुद्धा सूर्याला जल अर्पण करू शकता, तेही खूप प्रभावशाली ठरतं. त्याचबरोबर येतं की तुम्ही सर्व काही हळदी कुंकू अक्षदा हे सर्व काही टाकून सुद्धा सूर्याला जल अर्पण करू शकता. फक्त एवढंच की त्यामध्ये गूळ टाकलेला आहे तर तो गूळ एक तर विरघळून द्या किंवा अगदीच त्या गुळाचा चुरा तरी तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवतेला जल हे अर्पण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या एखाद्या घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडते आहे किंवा नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तर नक्कीच या दिवशी सूर्यदेवतेला मनोमन प्रार्थना करायची आहे की जे काही बघा असं म्हटलं जातं की दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहासाठी मानलं गेलेलं होतं, तर हे वर्ष दोन हजार सव्वीस वर्ष ही सूर्यदेवतेची उपासना करण्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं वर्ष मानलं गेलेलं आहे. जर तुम्ही ह्या वर्षात बघा दोन हजार सव्वीस या वर्षाच्या रथसप्तमीपासून रोज सूर्यदेवतेला जल अर्पण करून प्रार्थना करत असाल कोणत्याही इच्छेबाबत किंवा उत्तम आरोग्य प्राप्तीबाबत किंवा बढतीचे योग येण्यासाठी तर नक्कीच तुमची ती इच्छा देखील पूर्णत्वात जाईल म्हणजे जाईलच. मग सूर्य उपासनेमध्ये खरंच जेव्हा आपण सूर्याला जल अर्पण करतो ना तर ही सेवा सुद्धा अति उच्च कोटीची होत असते. आणि जी व्यक्ती सूर्य उपासना करते तर तिचा सूर्य ग्रह तर बलवान होत असतो आणि त्यामुळे बघा त्या व्यक्तीमध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते किंवा यशाच्या वाटेकडे ती चाल वाटचाल तिची चालू होते असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे सूर्य उपासना ही खरंच खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. ज्यांना खरंच शक्य असेल तर त्यांनी आवर्जून बघा रथसप्तमीपासून रोज सूर्याला जल अर्पण करायला विसरू नका. सकाळ सकाळी आपल्याला अगदीच की जल अर्पण करायला अगदीच की दोन तीन मिनिटं लागणार आहेत, पण ही उपासना खरंच खूप खूप उच्च कोटीची मानली गेलेली आहे. आवर्जून करा. जर तुम्हाला नोकरी संदर्भात किंवा उत्तम आरोग्यासाठी घराची कुटुंबियांची जर भरभराट तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला सूर्यग्रह हा तुमच्या पत्रिकेत बलवान असणं तेवढंच गरजेचं असणार आहे. ज्यांच्या पत्रिकेत बघा सूर्य हा कमकुवत असतो तर त्यांना खरंच नोकरी संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर बघा कोणतीही बढतीचे योग येत नाहीत, आरोग्यामध्ये सुद्धा काही ना काही चढ उतार हे येत असतो. शक्यतो सकाळी लवकर उठावं आणि त्यानंतर सूर्य उपासना ही आवर्जून करा. काहीही नाही शक्य झालं तरी तुम्ही सूर्याला जल द्यायला विसरू नका. बघा अंघोळ करूनच सूर्याला जल हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा हे सर्व काही झाल्यानंतर आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत तर बघा आदित्य हृदय स्तोत्र तर हेच तुम्ही एकदा पठण करू शकता किंवा उद्यापासून रोज सूर्याला जल अर्पण करून सूर्यादित्य स्तोत्र ह्याचं तुम्ही रोज नित्यनियम आणि नित्यसेवेमध्ये ही सेवा देखील करू शकता. त्याचबरोबर येतं सूर्य कवच, सूर्यस्तुती स्तोत्र हे तुम्ही नक्कीच पठण करू शकता. त्याचबरोबर येतं की नवग्रह स्तोत्र तर ह्याचं सुद्धा तुम्हाला नक्कीच पठण करायचं आहे. बघा आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये सर्व काही स्तोत्र मंत्र सर्व काही दिलेले आहेत. ज्यांना खरंच म्हणजे नित्यसेवा पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती किंवा युट्यूबला सर्च करून देखील हे स्तोत्र वगैरे पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. एक तर नवग्रह स्तोत्र किंवा जे सूर्य कवच आहे सूर्यस्तुती स्तोत्र हे तरी तुम्ही आवर्जून पठण करायलाच हवं. त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला आवर्जून पठण करायला हवं. अगदीच की पंधरा वीस मिनिटाची ह्या सर्व काही सेवा आहेत पण तेवढ्याच प्रभावशाली आहेत. ज्यांनी खरंच म्हणजे सूर्यनारायणचे उपवास उपासना केलेली नसेल तर त्यांच्यासाठी रथसप्तमीचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना खरंच काही करणं शक्य होत नाही तर त्यांनी हा दिवस तरी चुकवू नका. सूर्य उपासनेचा हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला. तर ही सुद्धा सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे, खूप पॉवरफुल आहे. तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला खूप मोठे यश संपादन करायचं असेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून उद्यापासून चालू करा, हा उपाय चालू करा. बघा तुमच्या आयुष्यात किती मोठ्या प्रमाणात बढतीचे योग येता येते. आणि जसं सूर्य जसं आपल्याला प्रकाश देतो त्याचप्रमाणे आपलंही आयुष्य प्रकाशाकडे यशाकडे जाण्यासाठी वाटचाल करत असतं. त्यामुळे आवर्जून सेवा करा. तुम्हाला नक्की समजलं असेल. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.